आपली असंख्य मुलं आता सिरियलमध्ये काम करतात. पाठांतर कसं करायचं आहे, पण शॉर्ट फिल्म मेकिंगच्या वेळेला जेव्हा ही शॉर्ट फिल्म बनवली जाते तेव्हा डिरेक्टर असतो, इक्विपमेंट जी फिल्मसाठी लागतात ती सगळे असतात. त्यासाठी आपल्याला तेव्हा त्या गोष्टीसाठी शॉर्ट फिल्म मेकिंगसाठी जे काही शिकायला लागतं, म्हणजे शॉर्ट डिव्हिजन कसं होतं, शूट कसं करतात, एडिटिंग म्हणजे काय, डबिंग कसं होतं किंवा कॉस्ट्युम्स कसे करतं, TCR कसा लिहायचा, तुम्हाला जर का असिस्टंट डिरेक्टर व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय अभ्यास करायला लागतो.
PCR कसा आहे?
सो ती अख्खी फिल्म तुम्ही मुलांनी केलेली असते, म्हणजे त्याचे कॉस्ट्युम्स पण तुम्ही केलेले असतात, त्याचं बऱ्यापैकी रायटिंग पण मी अलीकडे मुलांकडूनच करून घेते. काही डिरेक्टर्स असतात त्या ग्रुपमध्ये, काही रायटर्स असतात. ते ना मी एक साधी मध्यमवर्गीय सुलेखा धराधर नावाची मुलगी होती, ओके, रुईया कॉलेजमध्ये शिकणारी, पण तरी सुद्धा कोणी केलं नाही, कारण आपल्या एका बॉडी लँग्वेजवरून लोकांना कळतं की आपण हिला एखादा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर काय येणार आहे, किंवा ह्याला सुद्धा, म्हणजे फक्त आम्ही बायकाच नाही तर इव्हन तुम्हाला सुद्धा अलीकडे धोका आहे. पण हे सगळं त्या त्या व्यक्तीवरती अवलंबून आहे. सो मला तरी कधीच असं वाईट अनुभव आलेलेच नाही आणि तळवलकर झाल्यानंतर तर अजिबात.
तर दिल के करीबमध्ये जशा प्रश्न विचारला, तसं मला पण एक पडलेला प्रश्न आहे त्यांना की आता तुम्ही, तुमचं नाव सुलेखा धराधर होतं पहिलं, त्यानंतर मग तुमचं लग्न झालं त्यावेळेला तुम्ही सुलेखा तळवलकर झालात आणि तळवलकर फॅमिलीमध्ये गेल्यानंतर स्मिता तळवलकरांची सून, मग ते कम्पॅरिझन होणं की बाबा ही एवढी मोठी सासू आहे, तिचं स्टारडम खूप मोठं होतं आणि मग त्यानंतर मग त्यांच्याबरोबर तुमची कम्पॅरिझन होणं, मग ते कसं बॅलन्स व्हायचं तुमचं, लोकांचं व्ह्यूज घरामध्ये कसं असायचं?
पण ते कम्पॅरिझन तर अजूनही होतं, पण आपण लक्ष द्यायचं नाही. होतं ना कम्पॅरिझन की हे बघा ती बाई खूप मोठी होती, मी कदाचित या जन्मात ती लेवल गाठू नाही शकणार, पण मी आतापर्यंत जे काय नाव केलंय ते माझ्या हिमतीने केलेलं आहे. आरशात छान स्वच्छ चेहरा बघू शकते. कुठलेही कास्टिंग काउच म्हणा किंवा कुठलेही कोणी गोंधू बाबा आले तरी मी बळी पडलेले नाहीये ना मी कोणाला फसवलेलं आहे. So I am very sure की स्मिता तळवलकरांना एवढी मी मोठी नाही झाले तरी जी काय झालेलं आहे त्याच्यात मला खूप आनंद आहे. I am very happy with what I achieve. घरचा सपोर्ट कायम असायला पाहिजे. आपण जेव्हा या इंडस्ट्रीमध्ये येतो ना तेव्हा कायम घरच्यांचा सपोर्ट असलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जर का येत असाल आणि तुमचं जर का लग्न झालं असेल तर बायकोचा सपोर्ट पाहिजे, which is very important. लग्न झालं नसेल तर आई वडिलांचा सपोर्ट पाहिजे. लग्न झालं असेल तर बाईला, स्त्रीला सासू सासऱ्यांचा सपोर्ट पाहिजे असतो, जो मला होता कायम. मुलं मोठी होत असतात, जॉईंट फॅमिलीचा खूप मोठा सपोर्ट असतो. सो ह्या सगळ्या गोष्टी जर का असतील तरच ह्या इंडस्ट्रीमध्ये या. सपोर्ट सिस्टीम चांगली लागते, कारण कधी कधी 4-5 महिने घरात बसायची सुद्धा पाळी येते. त्यावेळेला mentally we have to stay strong.
असंही होतं की 4-5 महिन्यानंतर आपण जेव्हा आपल्याला दुसरी सिरियल मिळते किंवा एक आपण पुन्हा एकदा एक काय म्हणतात कमबॅक करतो, त्यावेळेला ते 5-6 महिने आपण जे घरात बसले ते सगळं धुवून निघतं, म्हणजे आपण भरपूर पैसे कमवतो. पण ऍक्टरच्या आयुष्यात असाही एक काळ येतो जिथे आपल्याला घरात बसायला लागतं. मी माझ्या मुलांच्यासाठी 3-3 वर्ष दिली, 3 वर्ष मोठ्या मुलासाठी, 3 वर्ष धाकट्या मुलीसाठी आणि 3 वर्ष 2 वर्ष 2 वर्ष माझ्या सासूबाईंच्या आजारपणासाठी त्यावेळेला. So this was my struggle की I had to leave the industry. पण every time I came back I knew की आता परत पहिल्यापासून आपल्याला सगळं करायचंय आणि मला भरपूर काम मिळणारच आहे आणि मी भरपूर पैसे कमवणारच आहे. मी इथून खालती नाही जाणार, इथून गेले तर मी वरतीच जाणार आहे. With this mentality you to come again and again and again. तुम्ही ऐकलं असेल, खूप जण असतात, इनफॅक्ट सिरियल करणारे लोक भरपूर काम करत असतात, फिल्म करणारे लोक खूप काळ घरात बसलेले असतात. आणि जेव्हा आपण घरामध्ये बसतो तेव्हा आपण काय वाचायचं, काय अभ्यास करायचा, कुठल्या फिल्म्स बघायच्या, कुठल्या पद्धतीने बघायच्या, कुठले वर्कशॉप्स करायचे, नवीन नवीन वर्कशॉप्स येत असतात सारखे, काय बघायचं, कुठला कॉन्टेंट बघत राहायचा, अभ्यास कॉन्टेंट नुसार कसा अभ्यास करायचा, how to keep yourself updated with what is happening in the industry, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पिरियडमध्ये करायच्या असतात. 4-5 महिन्याच्या, जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देणं, all these things you have to do in that period instead of going down. आता खालती जाऊन जम्प मारून वरती यायचं आपल्याला, या इंटेन्शनने आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
आता आपण इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदा सगळ्यांचा प्रश्न काय पडतो, काम कधी मिळणार, हा सर्वांना प्रश्न येतो. आता तुम्ही पण बऱ्याच जणांचे इंटरव्ह्यू बघितले असणार, काही जणांना सांगतात मला एवढ्या वर्ष स्ट्रगल केलं, हे केलं, ते केलं, त्यानंतर मला काम मिळालं, हे मिळालं. पण आता अस्मिता चित्र ॲक्टिंग अकॅडमीचा मी अनुभवानुसार सांगतोय की प्रत्येकाची काम मिळण्याची काळ वेगळा वेगळा आहे.
म्हणजे आम्ही एका ठिकाणी पाठवलं ना आणि त्यांना तुम्ही आवडलात तर तुम्हाला कंटिन्युअसली ते बोलवत राहतील जास्ती कामासाठी. फक्त काय आहे की छोटे छोटे रोल्स फार काळ करत राहू नका. Target bigger roles, target character roles, then target main leads. Okay, मला कायम असं वाटतं की जर का आपण एखादा बिझनेस करतोय आणि जर का आपण याच्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय तर ते जास्ती मॅनेजेबल असतं. जॉब जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला एक कॉल घ्यायला लागतो, किंवा जॉब जर का चांगला असेल म्हणजे if your bosses or the system is good enough, मग तुम्ही तिथे लीव्ह द्यायच्या आणि इथे जाऊन काम करायचं.
मॅम, तसंच मुलांच्या बाबतीत स्कूलचं कसं होईल ते?
स्कूलचं आत्तापर्यंत तरी सगळे स्कूल्स कोऑपरेट करत आलेत. म्हणजे आमच्या सगळ्या 200-300 मुलं जी काय काम करतात ना आत्ता या क्षणी सगळे कोऑपरेट करतात.
म्हणजे सिद्धिविनायक.
पाठांतराचे टेक्निक शिकवतो त्याच्यामुळे आणि ऑल राऊंड प्रोग्रेस होतं मुलाचं, पर्सनली डेव्हलपमेंट होते. ओरल एक्झामला पाठांतर कसं करायचं, या साईडला तिथे बसून प्रश्न विचारणं वेगळं असतं आणि ह्या बाजूला येऊन बोलणं वेगळं असतं. It takes a lot of guts. This is what we are teaching all the students. So शाळेमध्ये सुद्धा, कॉलेजमध्ये सुद्धा मुलांना खूप फरक पडतो. इंटरव्ह्यूसाठी सुद्धा जेव्हा मुलं जातात त्यांना खूप फरक पडलेला आहे. सो तुमचं ऑल अराउंड डेव्हलपमेंट होत असतं.
हा फरक जर मुलगी आहे मुंबई ब्रांचला आहे, आज आली असती पण ते सगळं पुण्यात पाण्यात झालं म्हणून आम्ही त्यांना परत पाठवलं अर्धवट. पण ती लहान होती, साधारण तिचं वय असेल 6, हां 5 ते 6 वर्ष असेल. बाळूमामाचं कास्टिंग होतं, गीताचं कॅरेक्टर होतं तिचं. आम्ही असं फिल्म सिटीमध्ये शूटिंग चालू होतं, कॅरेक्टर निघालं, पटकन माझ्या डोळ्यासमोर ही मुलगी आली. जसं ते डिरेक्टर सांगत होते अशी अशी मुलगी आली, तर पटकन झालं ठीक आहे. मग ही माझ्या डोळ्यासमोर ही आली पटकन. मी मनालीला सांगितलं, मनाली मला व्हिडिओ पाठवून दे आणि 3 फोटोग्राफ्स पाठवून दे आणि ऑडिशन व्हिडिओ पाठवून. तिने पाठवला पटकन, 10:30चा सुमार होता रात्रीचा, आणि पाठवला पटकन. डिरेक्टर होते वैशपायन म्हणून काही होत होते, तर त्यांनी बघितलं, आम्ही बसलेलो, तर म्हणाले ठीक आहे ओके.
सांगली, सातारा वगैरे, आणि समहाव त्या तयारच असतात.
ओके.
प्रॉबेबली एक आता सपोज लहानपणापासून शाळा कॉलेजपासून जर का एक सई ताम्हणकर घेतली, तो एक जुनून असतो बघ की मला काम करायचंय म्हटल्यावरती बाय फॉर एक्झाम्पल लांब का जायचं, कराडची पोरगी आहे शिवानी मुंडे, दोन वेण्या, मुरांबाची हिरोईन, माझ्या सिरियलची हिरोईन, ती इतकी तयार होती, ती कराडमध्ये बसली होती, पण कराडमध्ये बसून ती सोशल मीडियावरती इतकी ऍक्टिव्ह होती.
हां. हां.
ती जेव्हा आमच्या सिरियलमध्ये आली, तिचं पहिलं काम हिट गेलं, कारण सिन्सिअरिटी. ती तयारच होऊन आली तेव्हा तिचे 80,000 फॉलोअर्स होते, 80K followers कराडमध्ये बसून. सो अवेअरनेस खूप वाढलेला आहे बेसिकली. आणि आपल्याला ना नवीन, आपल्याला म्हणजे इंडस्ट्रीमध्ये फ्रेश फेसेस जास्त लागतात. आणि मग तुम्हाला जर का तुम्हाला घरात बसायचं असेल आणि तुम्हाला जर का वाट बघायची असेल की मला दुसरं काम पण लीडमध्ये पाहिजे, मग परत तो गॅप येणार आहे मध्ये.
मध्ये.
पण मग इन बिटवीन ॲड फिल्म्स आहेत, डॉक्युमेंटरीज आहेत, शॉर्ट फिल्म्स आहेत, ते करत राहायचंय.
हो.
भरपूर काम आहे मध्ये मध्ये, नाटकं आहेत, नाटकं करत राहा. म्हणजे तुम्ही जरी लीडसाठी थांबला असाल तरी सुद्धा काम न करता घरात बसलाय, इन्कम काही जनरेट होत नाही, अशी अवस्था येत नाही आपल्यावर.
हो.
तुम्ही फक्त लीडमध्ये दिसणार नाही.
बरोबर.
मला दिल के करीब पण करायचंय, मला अकॅडमी पण करायची आहे, मला इतर 10 गोष्टी पण करायच्या आहेत, कारण माझी ती आवड आहे.